नमस्कार, News Yatraमध्ये आपलं स्वागत. आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या विषयावर पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत, कारण वारंवार चर्चा करण्याची संधी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सर्व माध्यमांना देतात आणि प्रत्येक वेळी आपण चर्चा करत असतो. खरं म्हणजे आत्ता असं वाटतं की त्यांची असते नेहमी झाकलेली मूठ आणि आपण करत असतो नेहमीच काथ्याकूट, अशी काहीशी अवस्था आत्ता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत झालेली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेत एकत्र येतील का? महापालिकांच्या निवडणुका एकत्र लढवतील का? संजय राऊत ठामपणे सांगतात की एकत्र येणार आहे आणि मनसेकडनं सुद्धा असे संकेत दिले जातात की एकत्र येणार आहेत, पण त्या बाबतीतला ठोस निर्णय, अंतिम निर्णय ते काही जाहीर करत नाही दोघंही बंधू. आता कालची जी भेट झालेली आहे त्यामध्ये सुद्धा ती कौटुंबिक भेट होती. घरामध्ये काहीतरी विवाह समारंभ आहे आणि त्यामुळं उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या निवासस्थानी गेले अशी पण एक बातमी आहे. आणि दुसरीकडे दसरा मेळाव्याला उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना निमंत्रण दिलं असंही बोललं जातं आहे. खरं म्हणजे आता आगामी महापालिकांच्या निवडणुका लक्षात घेता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी मला मागच्याही व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की लोकभावनेशी खेळू नये असं लोकांना वाटत आहे. लोकांना असं वाटतं आहे की त्यांना एकत्र यायचं असेल तर त्यांनी ते जाहीर करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दसरा मेळावा हा त्यासाठी एक मोठा प्रसंग असणार आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांची जी महायुती आहे ती प्रचंड ताकदीनिशी सगळ्या निवडणुका लढवत आहे. त्याचा अनुभव राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एका बेस्टच्या छोट्या निवडणुकीमध्ये आत्ताच घेतलेला आहे. त्यामुळं मुंबई महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ती भारतीय जनता पक्ष कोणत्या टोकाला जाऊन लढवेल याचा अंदाज यांना किंबहुना आलाही असेल, कारण ते राजकारणात आहे, आपल्याहीपेक्षा जास्त ग्राउंड लेवलचं त्यांना कळतं असं आपण मानतो. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की राजकारणाला त्यांचं जे मैदान आहे त्यातले डावपेच हे माहिती असतात आपल्यापेक्षा जास्त असं बोललं जातं, पण प्रत्यक्षात काही वेळा असंही होतं की यांना डावपेच कळलेच नाही असं नंतर लक्षात येतं. तशी काहीशी अवस्था आत्ता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची झालेली आहे का, याही बाबतीत आत्ता विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील आणि मग काहीतरी मोठा करिश्मा मुंबईमध्ये घडेल असं एक वातावरण तयार केलं जातं आहे. माध्यमं बातम्यांचा पाठलाग करत असतात सतत, त्यामुळं या दोघांच्या प्रत्येक हालचालीवर आणि दोघांच्या एकत्रीकरणाच्या बाबतीमधल्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीवर मुंबईतला माध्यम नव्हे तर राज्यभरातले माध्यमं लक्ष ठेवून आहेत आणि त्यामुळं सारख्या सारख्या बातम्या येत आहेत. त्यामुळं मी जे आधी म्हटलेलं होतं की आपण रोज त्यांच्या एकत्र येण्याचा काथ्याकूट करत आहोत आणि त्यांनी आपली मूठ मात्र झाकून ठेवलेली आहे, अशी ही अवस्था आहे. आता ही अवस्था मतदारांना कितपत रुचेल, मतदारांना कितपत आवडेल, मतदारांना त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे याचा विचार राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी केला आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
आता तर राज ठाकरे यांच्या पक्षाची बैठकसुद्धा पार पडत आहे, म्हणजे पार पडलेली आहे ती. त्यामुळं त्या बैठकीमध्ये सुद्धा साधारणपणे कार्यकर्त्यांचा सूर असाच आहे दोन्ही पक्षांचा की दोन्ही भावांनी एकत्र येऊन लढायला काही हरकत नाही. मग आता आडकाठी कुठं आहे? आडकाठी नाही, सगळे कार्यकर्त्यांची इच्छा एकत्र यावं. मुंबईमध्ये जे पाठीराखे आहे ठाकरे ब्रँडचे, आता त्याला ब्रँड म्हणायचं नाही असं काहींचं म्हणणं आहे, पण ते ठाकरे कुटुंबाचे म्हणा, ठाकरे नावाचे म्हणा, शिवसेना आणि मनसे, आता जरी पक्षाचं नाव बदललेलं असलं तरी शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षाचे प्रमुख जे आहे ते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, त्यामुळं तिथं ठाकरे आहेच आहे. त्यामुळे ठाकरे या ब्रँडला लोकांनी उचलून धरलेलं आहे मुंबईमध्ये, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला हे दोघंच आव्हान देऊ शकता, ही वस्तुस्थिती आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये हे आहे की यांची जी तयारी चाललेली आहे ती जर अशी लपून छपून चालल्यासारखी किंवा काहीतरी गूढ तयार करून एखादं वातावरण निर्मिती तयार केली जात आहे, अशा पद्धतीने जर गेले तर भारतीय जनता पक्षासारख्या एका महाशक्तीला, आता मी सरळ सरळ आजच्या घडीला कदाचित लोकांना काय वाटेल याच्यावर विचार न करता मी सरळ सरळ म्हणतो, कारण जे 238 आमदार निवडून आणतात याच्यामध्ये विधानसभेमध्ये आणि छोट्या मोठ्या निवडणुकांमध्ये पूर्ण ताकद पणाला लावतात. म्हणजे राज ठाकरेंच्याच भाषेत सांगायचं झालं परवाच्या तर राज ठाकरेंचं विधान आहे की लाडकी बहीण योजना वगैरे अशा योजना आणण्यापेक्षा लाडका मतदार योजनाच त्यांनी आणायला पाहिजे. हे राज ठाकरेंच्या वाक्यामध्ये जे आहे सगळं मी जे बोलतो ते आलेलं आहे. कारण आता मतदारसुद्धा मतदारांना गृहीत धरू नये असेच काही राज ठाकरेंना म्हणायचं आहे असं मला वाटतं. त्यामुळं ठाकरेंनीसुद्धा ठाकरे ब्रँडच्या मागं मतदार येतील, नो डाऊट की जे मराठी बाणा आहे ज्यांना असं वाटतं की याचा अर्थ भाजपचा मराठीला विरोध आहे असं आपण म्हणतो आहोत, असंही त्याचा अर्थ होतो. आणि यांचा दावाच तो आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा की मराठी बाणा मानणारा जो कोणी आहे तो ठाकरेंच्या सोबत येईल. तर मतदारांना गृहीत धरू नका असं जेव्हा म्हणतो आपण तेव्हा ह्या मराठी बाणा मानणाऱ्या सगळ्या मतदारांना तुम्ही काय संदेश देत आहात, किती दिवस तुम्ही ताटकळून ठेवणार आहात, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं दसरा मेळाव्याला का होत नाही, दोन्ही भाऊ एका व्यासपीठावर येवोत आणि त्यांनी महापालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीतली रणनीती एकत्र लढणार अशी घोषणा करावी, अशी आता दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि त्यांच्या पाठीराख्यांची इच्छा आहे. या इच्छेची ते काय पूर्तता करतात की नाही ते आपण बघणारच आहोत. पण दुसऱ्या बाजूने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मिश्किल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली की ते दोघं भेटले आणि त्यांच्या मनात नेमकं काय चाललं हे समजून घेण्याचं टेक्निक माझ्याकडे नाही. खरं म्हणजे आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे काय काय टेक्निक आहेत हा सुद्धा एक संशोधनाचा विषय झालेला आहे. कारण ते कोणती टेक्निक कधी काय वापरतील याचा काही आता भरोसा महाराष्ट्राला राहिलेला नाही. आणि अंतर्गत जे काही वादविवाद सरकारच्या बाबतीत होत आहे त्यामुळं जरी आता जे नाव म्हणजे नवीन ज्यांची ओळख होत आहे देवाभाऊ म्हणून, तर हे देवाभाऊ थोडेफार अडचणीत सापडतात, मात्र त्याच्यातून ते सही सलामत बाहेर पडून नवीन काहीतरी टेक्निक वापरतात आणि नवा प्रयोग करतात, अशी आता त्यांची एक ओळख तयार होत आहे. हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी लक्षात घेतलं पाहिजे असं मतदारांना तिथल्या वाटत असावं. नाही आता काय मतदारांना वाटतं, मतदारांच्या थेट प्रतिक्रिया येतीलच, त्याही आपण दाखवू. पण मतदारांच्या या सगळ्या प्रतिक्रियांचा राज आणि उद्धव ठाकरेंनी लवकरात लवकर विचार करावा. आणि आपली टीम, जसं मग मी मागच्या पण व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये प्रभाग रचना आहेत आणि त्या प्रभाग रचनेमध्ये भारतीय जनता पक्षाचं पूर्ण काय म्हणतात त्याला पेपर वर्क झालेलं आहे, ग्राउंड वर्क झालेलं आहे, प्रत्येक बूथवरची त्यांची रचना ठरलेली आहे, उमेदवार जवळपास त्यांचे निश्चित झालेले आहेत, ते महायुतीमध्ये निवडणूक लढणार नाहीत हे जवळपास निश्चित झालेलं आहे. अत्यंत अत्यंत ठामपणे असं सांगता येईल आत्ता की ते मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदेंना फार सोबत घेण्याच्या मनस्थितीत आत्ता सध्या तरी दिसत नाही. ठाण्यामध्ये काय होईल आत्ता आपण बोलणार नाही, पण विशेषतः मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीमध्ये जर भारतीय जनता पक्ष ऐनवेळी सरळ सरळ एकटा जरी लढला तरी तो दोन्ही ठाकरे बंधूंच्या विरुद्ध लढू शकतो अशी परिस्थिती आहे. या उलट महाविकास आघाडीची अवस्था अशी आहे की उद्धव ठाकरेंनी जर राज ठाकरेंसोबत युती करायची ठरलं तर मग काँग्रेसची भूमिका काय असणार आहे? मग काँग्रेसची भूमिका काही बदलणार असेल तर उद्धव ठाकरे राज ठाकरेंना काय ऑप्शन देतात, मग राज ठाकरेंना तो ऑप्शन पटणार आहे का? अशा सगळ्या गुंत्यामध्ये हे दोघं भाऊ अडकलेले आहेत आणि महाविकास आघाडीसमोर तो पेच आहे. आणि हा अशा पद्धतीचा अडखळत अडखळत तिथपर्यंत जायचं आणि तोपर्यंत 400च्या 4x400 मीटरची जी स्पर्धा असती पळण्याची, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षासारखा एक धावपटू पुढं पळून गेलेला असतो आणि मग लक्षात येतं की आपण थोडं आधी पळायला सुरुवात केलं पाहिजे होतं. अशी काहीशी अवस्था उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या दोन्ही पक्षाची होऊ नये, कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये जिंकेल कोण हारेल कोण हा नंतरचा मुद्दा आहे, पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आल्यानंतरही जर ते मुंबईमध्ये प्रभाव पाडू शकले नाही तर त्या दोघांचंही राजकीय भवितव्यावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं, अशी आत्ताची परिस्थिती आहे. आपण न्यूज यात्रामध्ये राज आणि उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून राहणार आहोत. तिथल्या काही बातम्याही आपण अलीकडच्या काळामध्ये ज्या काही घडामोडी होतील त्याही आपण दाखवणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा न्यूज यात्रा, हे आहे आपलं चॅनल.